नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. हळद काढली, सकाळपासून काढणं सुरू आहे, सायंकाळ झाली. तर चला मोजूया. बस एक गड्डा तीन पाव एक किलोच्या वरच आहे ना? एक एक दीड किलोच्या वरच आहे. पाहूया, पहिला काटा आहे.
पाच ते काट सुरू.
हे मंडा आहे इकडे, तिकडे गाठ्या वगैरे करताय. जवळपास पाहू किती होते पहिल्या दिवशी काटा. बस एवढा गड्ड्यात गेलं, एवढं झालं. तर ह्याच्या पूर्ण पाय माझ्या ह्याच्यात आहेत. असे एक मंडा. हे गावातले मदतीला आले होते काही लोक, तर त्यांनी हळद काढले. तर आता जवळपास पावणे हा पावणे सहाच्या जवळपास टाईम होते. सकाळी अर्ली मॉर्निंग दुसरा दिवस होते. जवळपास किती एकाने किती काढली? सातशे चौवेचाळीस, सातशे चौवेचाळीस आणि दुसरा ना सातशे तेहतीस.
सात क्विंटल चौवेचाळीस किलो, सातशे तेहतीस.
तर जवळपास किती याला झाली तेवढी हळद? किती आहेत आपले? एक दोन तीन चार सहा, सहा बेलला चारशे फूट तर झाली. तर पाहूया उद्या किती निघते. तर बैलाला टाकत आहे मक्का. हळद खतण्याचा दुसरा दिवस इकडे सुरू आहे. एक नंबर गड्डे वगैरे व्यवस्थित निघत आहे, तुम्हाला दाखवतो. आणि एवढा सेंट येत आहे का खूप, कारण ऑर्गेनिक आहे ती, त्याच्यामुळं व्यवस्थित निघत आहे. पण एक प्रॉब्लेम आला, हे जे आहे ना मध्ये, हे मध्ये सोडलंय त्या लावणाऱ्या लेबरने, त्याच्यामुळं थोडंसं प्रोडक्शनला प्रॉब्लेम येत आहे. जसं आता हा भाग पाय एवढा सोडलाय आणि काही ठिकाणी दाट आहे, गड्डे वगैरे व्यवस्थित निघतायत. आता इथे पण सोडलाय हा भाग जो आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे. मला पस्तीसशे ना हळद दिली, जवळपास चार क्विंटल घेतली त्यांनी. उद्या येणार आहे, उद्या देऊया. जवळपास चौदा क्विंटल निघाली, काल चौदा क्विंटल. आणि हळद एक नंबर आहे बरं का, दाखवतो मी. म्हणजे बेण्यासाठी सर्वोत्तम आहे, शायनिंग वगैरे सर्व खतरनाक. अशा तऱ्हेने हळद काढणीचा दुसरा दिवस होता. रात्र झाले, मोटर सुरू केली आणि हळदीपाशी तिथे आपल्याला झोपावं लागेल. हळद आहे रात्रीला. चला तिकडे मोटर सुरू, चला थोडं बंद करूया. तर चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.